सोलापूर शहरातील उद्धवनगर सैफुल येथे ड्रेनेजची कामे सुरू आहेत. या कामाचा ठेकेदार या भागातील स्थानिक नागरिकांना उद्धटपणे बोलून काही जणांच्या घरासमोरील कामे अपुरी ठेवण्यात आली होती. यावेळी नागरिकांचा फोन आल्याने शिवसेना पदाधिकारी सदर जागेवरती जाऊन संबंधित अधिकाऱ्यास बोलावून घेऊन तात्काळ काम चालू करण्यास सांगण्यात आले. यावेळी ठेकेदारास जाब विचारून रखडलेली कामे तात्काळ करण्याचे देखील सांगण्यात आले. यावेळी उपस्थित शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष पाटील, उपजिल्हाप्रमुख खंडू सलगावकर, शिवा माळी, राकेश खडाखडे, श्रीकांत रणखांबे, बाबुराव गायकवाड, महिला व स्थानिक नागरिक उपस्थित होते.
फोटो काढ.
आलाच नाही त्यांनी. तुला कुठं जायचंय जाबो त्याला तो आलाच नाही.